बीड लोकसभा निवडणुकीसाठी आज बुधवारी एकोणतीस जणांनी आपले अर्ज दाखल केले, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. बीड लोकसभा निवडणुकीसाठी अनेक उमेदवार नामनिर्देशन पत्र घेतात तर कोणी न अर्ज दाखल करतात. मात्र आज बुधवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी अनेक प्रसिद्ध अशा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये भाजपाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे तसेच स्वराज्य शक्ती सेनेच्या करुणा धनंजय मुंडे, वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे, खासदार प्रीतम मुंडे तसेच अन्य नामांकित व्यक्तींनी आज आपापले अर्ज दाखल केले आहेत. यामध्ये सुमारे एकोणतीस जणांनी आज बुधवारी जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्याकडे आपले अर्ज दाखल केले आहेत, अशी माहिती बीड जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे.